मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. सर्वांचेच लक्ष वेधून घेणारी ही विद्युत रोषणाई आहे बेडशिंगे यादव वस्ती, तालुका इंदापूर येथे. डोळ्यांचे पारणे फेडणारी ही विद्युत रोषणाई बेडशिंगेमधील यादव वस्ती येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरावरती केलेली होती. निमित्त होते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त नाम यज्ञ सोहळा आयोजित केलेला होता. हा भक्तिमय सोहळा व आनंद उत्सव 3 दिवस चालला. यामध्ये बुधवार दिनांक 7/5/2025 रोजी या सोहळ्याला सुरुवात झाली. शुक्रवार दिनांक 9/5/2025 रोजी या सोहळ्याची सांगता झाली. दरम्यानच्या या 3 दिवसामध्ये रोज संध्याकाळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तने झाली. बेडशिंगे व बेडशिंगे पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कीर्तन सेवेचा लाभ घेतला. प्रचंड गर्दी या कीर्तनासाठी होत होती हे पाहावयास मिळाले. रोज सकाळी व संध्याकाळी उत्कृष्ट अशी चवदार व चविष्ट जेवणाची पंगत होत होती. या सर्व सोहळ्यांचे उत्कृष्ट असे नियोजन व आयोजन समस्त यादव परिवार व बहुसंख्य भक्तगणांनी सुंदर असे केल्याचे पाहावयास मिळाले. कीर्तनकार महाराजांचे स्वागतसुद्धा अतिशय उत्साहाने व आनंदाने यादव परिवाराने केल्याचे पाहावयास मिळाले. या दरम्यान फुगडी खेळण्याचाही आनंद लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी घेतला. या 3 दिवस चालणाऱ्या भक्तिमय आनंद उत्सवाचा पहा एक स्पेशल एपिसोड. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दसरा तोची दिवाळी दसरा, साधू संत येता घरा.
साधू संत येता घरा.
तोची आहे दिवाळी दसरा, तोची आहे दिवाळी दसरा.
भजन कीर्तनी सदा तुम्ही दंग, भजन कीर्तनी सदा तुम्ही दंग, तुका अभंगात तुम्ही असे दंग, तुका अभंगात तुम्ही असे दंग, असे दंग. साधू संत येता घरा, साधू संत येता घरा. तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, साधू संत येता घरा, साधू संत येता घरा.
तोची आहे दिवाळी दसरा, तोची आहे दिवाळी दसरा.
सोयरा चोखाला दिली पंढरीत जागा, सोयरा चोखाला दिली पंढरीत जागा, सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा, सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा, साधू संत येता घरा, साधू संत येता घरा. तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, साधू संत येता घरा, साधू संत येता घरा.
तोची आहे दिवाळी दसरा, तोची आहे दिवाळी दसरा.
हरिनाम वाटे मुखी मज गोड.
पेंद्यानी अर्धे झाकले ना अर्धे उघडे ठेवले. नेमका हा करतो काय हे पाहण्याकरता बाकीचे सगळे गोपाळ बाहेर पडले, पण पेंद्या सवण्यात अडकला. सवणं कळतं ना, पहिल्या घरांना असायचं बघा, धूर जाण्याकरता. हा सवणं धूर जाण्याकरता त्या सवण्यात अर्धा पेंद्यावर आणि अर्धा खाली. गवळणी घरात आल्या, उजेड केला, पाहिलं इकडे तिकडे कुणी दिसना. एका गवळणीचं लक्ष गेलं, अगं म्हणले तो वरती आहे, तो पाहिला टाकतात. मग काय पेंद्या हाणला, नुसत्या नडग्या लावण्या कुणाच्या पेंद्याच्या. तू तू पेंद्या मोठ्याने वरडायचा, कृष्णा धाव, कृष्णा सोडव. कृष्ण म्हणला फट ठेव ना डोळ्याला, शंका व्यक्त कर. अरे शंका घेतली की दुःख मिळणारच, भक्तीमध्ये शंका चालत नाही. दृढ भावाने भक्ती केली तर भगवान परमात्म्याची प्राप्ती होते, तिथं शंका नको आहे. मग पेंद्याला यथेच्छ असा मार खाल्ला, तेव्हा भगवंताने त्याला सोडवलं. अशा अनेक खोड्या वाढल्या. डालगच ती गाई काय लवकर वळती येत नव्हती, तेवढी पेंद्याने सांगितलं, कृष्णा बाकीच्या गायी येतात पण एक गाई अशी तिला आम्ही सांभाळू शकत नाही, तुलाच सांभाळावं लागेल तिथं. त्या गाईचं नाव आहे मनेरी. तेवढी गाय तू सांभाळ, तेवढी तू गाय सांभाळली, बाकीच्या गाया सांभाळायला आम्ही समर्थ आहे, तेवढी सांभाळ. तिचं नाव आहे, काय नाव आहे? एकदा नाव घ्या गाईचं, गाईचं आपापल्या मालकाचं नाही म्हणत. गाईचं नाव आहे मनेरी. काय नाव आहे? तेवढी सांभाळता आली, ऐका, तेवढी सांभाळता आली की परमार्थ सफल झाल्याशिवाय राहत नाही. हा, एक म्हातारी अशी झटके देत होती कीर्तनात बसल्या बसल्या. म्हणलं लईच म्हातारीला कीर्तन आवडतंय काय? म्हणजे झाल्यावर विचारलं, लईच कीर्तन पटत होतं काय आजी तुम्हाला? नाही नाही म्हणले, तुमच्या कीर्तनाचं नाही मला का घेणं देणं, पण येताना कुलपाला झटका द्यायचा राहिला होता, ती हिथं बसल्या बसल्या देत होती. याला म्हणायचं मन जाग्यावर. हा, आता किती जण कुठं कुठं फिरून आले. मन याला म्हणायचं मनेरी, ही वळती येत नाही लवकर. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरीव सुदुष्करम. वायोरीव, वायूपेक्षाही वेग ज्याचा जास्त आहे त्याला म्हणायचं मन. हे लवकर भगवंताकडे लागत नाही. म्हणून पेंद्याने सांगितलं, कृष्णा एक गवळण सासूने हाक मारली तिला, ए गवळणीला, तेवढी पोरगी रडती कार्ती रडती, तिला उचलून घे.
त्या मुलीचं नाव होतं हरणी, पोरीचं नाव बसलेले झोपलेत का? हा, पोरीचं नाव हरणी. आणि म्हातारणी काम झालं होतं सासूबाई, हे पोरगी रडती तेवढी तिला घे. हा, आणि त्याच्या अगोदर एक काम सांगितलं होतं तिला ना, ती शिक्यावर तुपाची होती बरणी तेवढी माझ्याकडे आणून दे. हा, हे सांगितलं होतं सासूने काम. तेवढ्यामध्ये मुरलीचा स्वर कानावर पडला त्या गवळणीचा. जसा स्वर कानावर पडला बरोबर स्वतःच देह भान ती विसरली. तिने बरणी तुपाची काढली, ऐका, खाली ठेवली आणि स्वतःची पोरगी शिक्यावर मांडली. हा, स्वतःची पोरगी शिक्यावर मांडल्याबरोबर सासूई बघती म्हणली बिघडली काय? त्याचं काय कारण आहे? ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद,
ऐकुनी वेणूचा नाद,
आहारे सावळिया सावरिया, आहारे सावळिया, कैसी वाजवली मुरली, आहारे सावरिया,
आहारे सावरिया सावरिया, आहारे सावरिया, कैसी वाजवली मुरली, आहारे सावरिया.
मुरलीची ध्वनी अकल्पित पडली कानी, विव्हळ झाले अंतःकरणी, मी घर धंदा विसरले. आहारे
सावरिया सावरिया, आहारे सावरिया, कशी वाजवली मुरली, आहारे सावरिया, आहारे सावरिया, आहारे सावरिया.
मुरलीचा सुरतान मी विसरले, देहभान, देहभान विसरून गेले.
दोबार कुमाई, दोबार कुमाई, दोबार कुमाई, दोबार कुमाई, दोबार कुमाई, दोबार कुमाई, विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम जगन्नाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, सुनलो मुरारी, विनती हमारी, सुनलो मुरारी, आए हैं तेरे दर पे ओ बनमाली. हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा देवा भेटा. भगवान परमात्मा या भूतलावर अवतरित होतो कशा करता? परित्राणाय यदा यदा हि. पण कुणाच्या पोटी जन्माला येतो. आजही वाटतं ना आपल्याला भगवान परमात्म्याने जन्माला यावं, पण प्रश्न त्याला की येवा कोणाच्या पोटी? जन्म जन्मांतरीची तपश्चर्या, कितीतरी जन्माची जन्म तपश्चर्या केली. बुडाला हा धर्म अधर्म झाला फार. कोण सांगताय? या भूमीने रूप घेतलं गाईच्या वासराचं आणि ब्रह्मदेवाकडे गेली. वाचवा. ब्रह्मदेव म्हणते चला सगळेजण, भगवान शंकर, इंद्र, देव, सगळे देव कुठं? क्षीरसागराच्या जवळ. इथे कडेला उभा राहून प्रार्थना भगवान परमात्म्याला, आणि परमात्म्याला ती भूमी सांगते, बुडाला हा धर्म अधर्म झाला फार. म्हणून ओझ एकाच गोष्टीचं होतं भूमीला. चरित्र ते उच्चारावे. देवाने गोकुळामध्ये जे चरित्र केलेले ते काय करावे? काय म्हटलं? का आचरावे? का बरं आचरण नाही जमायचं का? का बरं? विलक्षण अशा प्रकारचं चरित्र भगवान परमात्मा आचरण जरूर करायचंय का अवताराचं? त्या अवताराचं नाव आहे मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रांच्या जीवन चरित्राचं काय करायचं आहे? आचरण. एक पत्नी एक वचनी एक बाणी. राज्य किती वर्ष केलं प्रभू रामचंद्राने या भूतलावर? 11,000 वर्ष राज्य केलंय. किती? या भूतलावर थांबले 11,000 वर्ष. बघा, एक पत्नी. आमचा बाबा किती वर्ष राहिला या भूतलावर? बसलेले भगवान कृष्ण या भूतलावर किती वर्ष राहिले? 125 वर्ष. ऐका, 125 वर्षामध्ये 11 वर्ष गोकुळामध्ये, बारकाव्याने ऐकत चला, 11 वर्ष गोकुळामध्ये, 14 वर्ष मथुरेमध्ये आणि 100 वर्ष द्वारकेमध्ये. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
त्या 125 वर्षाच्या काळामध्ये इकडे रामप्रभू एक पत्नी, इकडे 16,108.
घ्या रे जुईच्या टोपरा.
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम,
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे हाते ठोका निका उणे न दे का, उणे न दे का, निका उणे न दे.
काला वाटो एकमेका वैष्णव संभ्रम वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय. आ बोलिले
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
म्हणे केशवा मुनी राहिलो.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
युगे 28 विटेवरी
उभा वामांगे रखुमाई
पुंडलिकाच्या भेटी
चरणी वाहे प्रेमा.
जय देव जय देव जय पांडुरंगा
रखुमाई वल्लभ राईच्या बापा जीवलगा.
जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कंठे वैकंठे काशी पीतांबर कस्तुर ललाटे.
देव सुरवर भेटे जय देव जय देव जय पांडुरंगा
रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागे माझे
दर्शन येणा मात्र तया होय मुक्ती. नामदेव आयो आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा पायी जीवलगा. जय देव.
हा.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवते साधू संत.
मनोवेदना माझा.
आरती ज्ञान राजा. लोकले जगी हित जनती कोणी अवतार पांडुरंग.
नाव
ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत. मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. प्रगट भय बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी. चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवते साधू संत. मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
पाय
पाय राखवे आम्हा आरती तुकाराम. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे. अभंग रक्षिले आरती तुकाराम.
स्वामी
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
पाय
राखवे आम्हा आरती.
आ तुझा
ब्रह्मा तुकासे आले म्हणून रामेश्वरी. चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय राखवे आम्हा आरती तुकारामा.
हरी लोटांगण वंदे करता प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळे
मायडो पार
मागणे देव तुझे आहे
तरी पाय पांडुरंगा या संता निर्वेच मलय आणि कायम. तुका म्हणे आता उदार तू होय.
तुका म्हणे आता उदार तो होय मज ठेवे पाय संताचे या.
या संतास निर्वेच मर्दे आणि कुतचे खाय ना मग देवा. गेली 9 वर्षापासून चालू असणारा हा विठ्ठल रुक्मिणीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त चालू असणारा हा वर्धापन दिन सोहळा आणि.